नमो बुद्धाय, जय भीम सर्वांना. या ठिकाणी मंडणगड तालुक्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मूळ गाव आंबडवे या गावी आम्ही या ठिकाणी आलो आहे. या गावी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या या स्फूर्तीभूमीला आम्ही या ठिकाणी भेट देतो आहे. या ठिकाणी सर्वप्रथम या ठिकाणी हा अशोक स्तंभ, या अशोक स्तंभाचा या ठिकाणी मी आपणास चित्रीकरण देत आहे. या स्फूर्ती भूमीचा शिलालेख या ठिकाणी आपणास माहिती करता हा चित्रीकरण केलेलं आहे. त्यानंतर त्याच्याच बाजूला हा असणारा अशोक स्तंभ. त्यानंतर इथून पुढे आम्ही बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जे स्मारक आहे, विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक आंबडवे, या आंबडवे गावी त्यांच्या या स्मारकाला या ठिकाणी भेट देतो आहे. हा या स्मारकमध्ये जातानाचा असणारा हा प्रवेशद्वार, या प्रवेशद्वाराने आम्ही या ठिकाणी प्रवेश करतो. हे या ठिकाणी बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा हा स्मृतिभूमी, या स्फूर्तिभूमीला हे या ठिकाणी चित्रण आहे. आपणासाठी सर्वांसाठी हे लाईव्ह करण्याचा मी प्रयत्न करतो आहे. या ठिकाणी सम्यक संबुद्ध तथागत भगवान गौतम बुद्ध यांची मूर्ती आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचीही या ठिकाणी मूर्ती आहे. त्याचप्रमाणे बाजूलाच माता रमाई यांची हा एक फोटो आहे. त्याचप्रमाणे त्याच्याच बाजूला हा नागपूर दीक्षाभूमी, या दीक्षाभूमीचा हा या ठिकाणी प्रतिकृती तयार करून आपल्या माहितीसाठी ठेवलेली आहे. त्याचंही या ठिकाणी चित्रीकरण आहे.